माय लेकरं मारणं हे पाप आहे. चिमुकल्या बाळाला मारणं पाप आहे. माय पुतना मावशीनं लेकरं मारली, बाहेरचे लेकरं मारली, पण आज माया पोटातली बी लेकरं मारलेल्या तू, याची शोकांतिका आहे. अरे तपासल्यानंतर मुलगी आहे म्हणलं की लेकराला मारून टाकायचं, मुलीला मारून टाकायचं. मुलीला कधी मारू नका, काय गुन्हा आहे तिचा? अरे भाग्यवान बापाला मुलगी होत असते, भाग्यवान बापाला. मुलीचा बाप भाग्यवान असतोय. सांगू किती भाग्यवान राहतोय मुलीचा बाप? सांगू, मुलीला जन्म घेऊ द्या, मुलीला जन्म घेऊ द्या, मुलीला लहानाचं मोठं करा, ती मोठी झाल्यानंतर शाळा शिकवा, लहानाचं मोठं करा, शाळा शिकवा. मोठी झाल्यानंतर घरामध्ये जर सोनं असेल तिच्या अंगावर घाला, तिचं लग्न घरामध्ये करून द्या. पृथ्वी दान दिले इतकं पुण्य होतं, पृथ्वी दान दिले इतकं पुण्य. सालंकृत कन्यादान पृथ्वी दानाच्या समान आमचे.
दानास
आणि एक सांगू माय, जगामध्ये खरं प्रेम करणारी मायबापावर जर कोण असेल तर मुलगी आहे. खरं प्रेम करणारी मुलगी आहे. 90% मुली मायबापाला सांभाळाल्यात, 90%. मायबापावर खरं प्रेम करणारी. अरे माय जर आजारी पडली, तिच्या घरी मुली राहू द्या, आई आजारी आहे जर तिला कळल, आपला घरदार संसार सोडून माय बापाची सेवा करायला शिव कधी राहीना, त्याला मुलगी म्हणतात, त्याला मुलगी म्हणतात. हे बघा,
टाळ्या वाजवून.
तुम्ही थकलो, तुम्ही थकलो, तुम्ही भागलो, तुम्हाला कोणी होईना माय, कोणी होईना, कोणी होईना. एक सांगू, कोणी होईना तुम्हाला. या महाराज ह्याच्यामध्ये आपल्या बीदर जिल्हा, आपला बीदर जिल्ह्यामध्ये घाटबोरळ गाव. आता काल्याचं कीर्तन हनुमान जयंती झाल्या दुसऱ्या दिवशी सप्ताह आहे. रामाचं मंदिर, भव्य रामाचं मंदिर बांधलेलं आहे. 3 वर्ष झालं, माझी तारीख 4 वर्ष झालं यंदाच्याला सप्ताह. दर वर्षाला विचारते तारीख तारीख, मला वेळ मिळाली नाही. काही करून यंदा घरी येऊन बसले महाराज यावं, मी तारीख दिलेला आहे यंदा तिथं काल्याचं. पोर हनुमान जयंती झाल्या दुसऱ्या दिवशी तिथं घडलेली घटना आहे. माय, दोन नवरा बायको, दोन नवरा बायको, मी गेलो होतो त्यांच्या कार्यक्रमाला. दोन नवरा बायको, दोन्ही मुलं शिकले आणि एक मुलगी होती. माय बापाला दोन नवरा बायको, एक मुलगी, एक मुलगी, दोन मुलं होते. मुलं शिकले, नोकऱ्या लागल्या, लग्न झालं, विवाह झालं, मुलीही तशाच मिळाल्या, शिकलेल्या मिळाल्या, त्यांनाही नोकरी, सिटीला गेले, शहरामध्ये राहायला, बंगला बांधले, तिथं आनंदानं राहू लागले. माय घरामध्ये आई आजारी पडली, आई आजारी पडली, हाल व्हायला लागले महाराज. मुलगी शिकली, मुलगी बी लग्न झालं नव्हतं अजून, 50,000 पगार स्टार्टिंगलाच, सुरुवातीला 50,000 पगार मुलीला. मुलगी शिकली, तिनेही गेली. घरात आई आजारी पडली, काही नाही, बापानं मोठ्या मुलाकडे घेऊन गेलं, सिटीला शहरात होता मुलगा. ते उठलं की स्नान करायचं आणि जायचं ड्युटीला. ड्युटीला गेले, ते ड्युटी केले, तिकडंच पैसे तिथल्या हॉस्टेलमध्ये खायचं आणि तिथंच मग नंतर संध्याकाळी घरी यायचं. हाल व्हायला लागले. लहान मुलाकडे गेलं, तिथंही काही जमना गेलं, मायनं बापानं आईला घराकडे घेऊन आलं. त्रास व्हायला लागला, आईला अंथरुणातून उठता येईना आणि बापाला काही जमना स्वयंपाक कराय, त्रास व्हायला लागला. मुलीला कळालं घरी आई आजारी आहे. 50,000 पगारीचा राजीनामा दिला नोकरीचा मुलीनं आणि माय बापाची सेवा करायला घरी आली. मला गरज नाही म्हणली पैशाची, मला माझी आई पाहिजे, मला माझे वडील पाहिजे. तुमचा मुलगा बी बाहेर शिकायला राहू द्या, तुमची मुलगी बी बाहेर शिकायला राहू द्या, तुम्ही फोन करा, कसंच बेटा म्हणा, बाबा मी बरा आहे, चांगला आहे, पप्पा मला पैसे कधी पाठवता हो? कोण म्हणतंय? मुलगा म्हणतोय. मुलगी बाहेर शिकायला राहू द्या, मला फोन करा मुलीला, कशाच बेटा म्हणा, बाबा मी चांगली, आई बरी आहे का हो, तब्येत चांगली आहे का तुमची, बरे बाबा जेवण केले का हो तुम्ही? म्हणजे मुलाचं लक्ष, मुलीचं लक्ष बापाच्या पोटाकडे राहतंय, मुलाचं लक्ष बापाच्या नोटाकडं. म्हणून लेकरं जर जन्माला चांगले, आणि काय कमी आहे महाराज? अरे कुठं मुली कमी आहेत महाराज, कुठं मुली कमी आहेत हो? मुलगी बघा आता, मुलगी गायक आहे, मुलगी वादक आहे, मुलगी सरपंच आहे, मुलगी तलाठी आहे, मुलगी PSI आहे, मुलगी आमदार आहे, मुलगी खासदार आहे, मुलगी मंत्री आहे. कुठं कमी आहे? सांगू माझा वारकरी संप्रदाय. अरे 1400 वर्षाच्या चांगदेवाला शरण आणली, तिचं नाव
मुक्त
मुक्ताबाई. देवजीच्या बरोबर दळायला येत होता, तिचं नाव
जनावर.
नवऱ्याच्या भाकरी घेऊन जात असताना पायामध्ये काटा मोडला, पण नवऱ्यावरचं प्रेम तिळभर कमी झालं नाही, तिचं नाव वा जिजाबाई. 195 दिवस अवकाशामध्ये राहिली सुनीताताई. पण एक ऐका, एका पत्रामध्ये 1.5 लाख सैन्य पाठवलं माघारे, तिचं नाव अहिल्याबाई होळकर. शिक्षणाची गंगा घराघरापर्यंत पोहोचवली, तिचं नाव सावित्राबाई फुले यांनी शिक्षण केलं कुठे? जाऊ द्या, थोडक्यात सांगतो, राष्ट्रपती झाल्या. राष्ट्रपती कोण? आता सुद्धा मुलगीच आहे, हे बाईच आहे राष्ट्रपती. आता कोण आहे? द्रौपदी मुर्मू. मागे एक बाई झाली राष्ट्रपती, कोण? वा प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती झाली. राष्ट्रप्रतिभाताई पाटील राष्ट्रपती झाली प्रतिभाताई. काय अधिकार आहे महाराज. म्हणून माय मुली कमी नाहीत, चांगलं वागा, चांगलं राहावा, घरामध्ये वातावरण चांगलं ठेवा, एकूण एकाबद्दल प्रेम ठेवा. मी सांगितलो ना, नवऱ्याच्या भाकरी घेऊन जात असताना पायामध्ये काटा मोडला, नवऱ्यावरचं प्रेम तिलभर कमी झालं नाही, याचं नाव जिजाबाई. आणि ज्याने हिंदवी स्वराज्य निर्माण केलं अशा शिवाजी राजांना घडविणारी आई झाली एक आई, तिचं नाव छत्रपती शिवाजी राजांना घडविणारी आई, तिचं नाव जिजाऊ आहे. ए श्रीराम कॉलनीमध्ये एवढा मोठा अखंड हरिनाम सप्ताह. तरुण वर्गाला आव्हान करून जातो, तरुण वर्गाला ऐका, गेलेले दिवस कसे गेले त्याचा विचार करू नका. राहिलेल्या दिवसामध्ये ना अजून तुम्हाला क्रांती करता येईल, या जीवनाचं सोनं करून घेता येईल. इथं वातावरण चांगलंच आहे तरी मी सांगून जातो ऐका, परद्रव्याला विष माना, देव माना, वडिलांना देव माना, आचार्यांना देव माना, गुरुला देव माना, सत्य बोला, धर्माने वागा, नीतीनं चाला, सगळ्याला प्रेमानं बोला, निर्व्यसनी जीवन जगा. निर्व्यसनी जीवन जगा, निर्व्यसनी जीवन. गेलेले कसं गेले याचा विचार करू नका. माय गेलेले जीवन कसं गेलं याचा विचार करू नका. व्यसन करू नका, तंबाखू खाऊ नका, गुटखा खाऊ नका, दारू पिऊ नका. गांजा दारू मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. कबीरदास महाराज म्हणतात माझ्या पदरचं नाही, करू नका, व्यसन करू नका. तुम्हाला दारूच प्यायची आहे ना, मी सांगतो ऐका. अरे जाम पर जाम क्या पीते हो, जाम पर जाम क्या पीते हो, सुबह पियोगे तो शाम उतर जाएगी. जाम पर जाम क्या पीते हो, सुबह पियोगे तो शाम उतर जाएगी. लेकिन एक दिन तो हरि नाम का प्याला पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. ब्रह्मरस घेई
ब्रह्मरस घेई काळा, ब्रह्मरस घेई काळा,
ब्रह्मरस घेई काढा जेणे पिढा वारेल तत्क्षणा. म्हणून हा काढा प्या, राम नामाचा रस चाका, राम नामाचं चिंतन करा, हे काढा घ्या, तुमच्या जीवनाचं कल्याण होईल माय. म्हणून माय एक बोलू, इथं तुम्ही एवढे सगळे माया जमलात, इथं एवढे सगळे माझ्या माता भगिनी जमलात, खरं सांगा एवढ्या बायामधनं माझ्या माता भगिनीमधनं कोणाचा मालक दारू पितोय का? कोणाचा मालक दारू पितोय का? जरा वर हात करा.
कोणीच कोणीच करणार.
हा हा करना गेलो तुम्ही, मला कळालं. आता ऐका, माईला म्हणलो, हे मायाला म्हणलो कोणाचा मालक दारू पितोय का, वर हात करा म्हणलो. माईनं केलं नाहीत, एकानं बी केलं नाहीत. का बरं केलं नाहीत सांगतो ऐका तुम्हाला. त्यांना कळालंय एवढ्या महिलामधून एवढ्या माता भगिनीमधून कोणाचा तर मालक दारू पित असेल. पण त्याने विचार केले, महाराजांनी दारू पितोय का मालक, वर हात करा म्हणायला लागले तर एवढ्या लोकांमध्ये माझा मालक दारू पितोय हे खरंय, पण एवढ्या लोकांमध्ये वर हात करून माझ्या मालकाचा अपमान मी करू शकणार म्हणून माईनं हात वर केले. तुम्ही जरा लाज धरा, तुम्हाला लाज वाटू द्या मग. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
चांगलं वागात, गेलेले दिवस कसे गेले याचा विचार करू नका. जीवनामध्ये मनुष्य जन्म चुकीचा पुतळा असला तरी चांगलं वातावरण चांगलं ठेवा. घरामध्ये एकूण एकाबद्दल प्रेम ठेवा, चांगलं वागा. कार्यकर्ते मंडळी, तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम आहे आज, अचाट जनसमुदाय आहे या श्रीराम कॉलनीमध्ये, एवढा मोठा अखंड. मी बरेच बरेच कीर्तन केलो काल्याचे, एवढा मोठा महिला वर्ग समाज कुठंच मला दिसला नाही 6 महिन्यामध्ये. असल कीर्तनाला, पण एवढा मोठा वर्ग नाही. म्हणून आनंद वाटला मला. पुतना आली, ऐका झालं, पुतना आली, संपलं. एवढं एकच कथा. आणि एक कथा बी साधी समजू नका. पुतणेचं स्तनपान केलेली कथा काल्याच्या कीर्तनामध्ये ऐकल तर महापाप आहेत, 5 महापाप निघून जात्यात. पुतना पै पाय शोषण ही कथा ऐकता जाल. सुरा ही कथा करिता पठन, सुरापानादी दोष संपूर्ण हरे विश्वास का एकनाथ महाराजांनी सांगितलंय. पुतणेचं स्तनपान केलेली कथा जर काल्याच्या कीर्तनामध्ये ऐकलं, जीवनातलं सगळं पाप निघून जाते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
पुतना आली नामामध्ये आली नंदाची
घरा आली नंदाच्या घरा,
रूप सुंदर देवा रूप सुंदर देवांगना, रूप सुंदर देवांगना.
यशोदेला कवटाळून रडायला लागली. का ग बाई का रडतीस, तुला मुलगा झाला, मी बहीण तुझी म्हणून आले. हा तिनं म्हणली माय मला बहीणच नाही, सुंदर दिसलेले बघायला, सोन्याचे दागिने गळ्यात आहेत, माझी बहीण म्हणले माय तुझी माझी बहीण असेल तर तुझी माझी भेट कधी तर झाली नसती, हिला बहीणच नसती. तिनं म्हणली वेडे आहेस का, तू लहान होतीस, माझं तेव्हा लग्न झाले, मला गरीबाच्या घरी दिलं, तुला मोठ्याच्या घरी दिलं, चालेल सगळं. मग आण तुझं बाळ कुठं आहे बघायला, कपडे आणले, बिकबाडी आणली, अंगठी आणली, करदोरा आणली, पिंपळपान सगळं घालायचं आण. पाळण्यामध्ये देव उगा ऐकले, पाळण्यामध्ये झोपलते. देवानी म्हणलं बरं झालं, हे रामपाऱ्यात गिराईक आले. आता आपण आलाव कशा करता, त्याच्याच करता आलाव. देवाने म्हणलं उशीर कशाला, बरं झालं दुकान उघडायला आणि गिराईक नगदी सुरू करा. देवाने पाळण्यात आवाज काढला, पळत गेली. उठलं बघ लेकरू जागे म्हणजे आता उठला असेल माय, पळत गेली. पुतण्यानं बघितलं देहभान हरपून गेला महाराज. देवाला पाहिले, देवाने विचार केला मला बघून भुलली आहे, हिला असं कशाला ठेवायचं आहे. पुन्हा देवाने तिला वृत्तीवर आणलं, सावध केलं. हा अरे कशा करता, याला कसं बघून उचललं महाराज ते देवाला, आपल्या स्तनाला मुख लावलं, सन्मुखामध्ये कोंबलं देवाच्या. देवाने पुतण्याच्या स्तनाला मुख लावलं, आपले डोळे झापले. डोळे का झापले त्याचे कारण वेगळे वेगळे. देवाने ते विष ओढून घेतलं, ते रक्त ते दूध पिऊन घेतलं, पंचप्राण ओढायला सुरुवात केलं. प्राण अपान व्यान उदान समान, पंचप्राण ओढून असा वध केला, धाडकन पडली. भगवंताने पुतणीचा वध केला, पण पुतणेला मुक्ती दिली, मारलं पण मुक्ती दिली. पुतना कंटक मुक्त केली, तिक नाही देणे अरे मित्रा एक, पुतना कंटक मुक्त केली. कोणती मुक्ती दिली पुतणेला? हा तो आसन का अधिकाचे निमाने सावित्यो सौरसुती दिला पुतणे, जे विषयाचे स्तनपाने मारू आले. आपल्या आईला जे गती दिली, सनकादिकासारख्या महामुनीला महात्म्याला जे गती दिली, तेच गती भगवंतानी पुतणीला दिली. पुतना मुक्त झाली. इकडं कळालं, देवानी पुन्हा ते कंसाने राक्षस पाठवून दिले. नावं सांगून जातो ऐका. बाळपणी रिटा रगडीला दाडे मारिले, गाडे का बघ का बघ रिटा मारला, बाळपणी अवघी दत्ते खाणी बुडवली, कागासुराला मारलं, बगासुराला मारलं, रिटासुराला मारलं, तृणासुराला मारलं, गाडासुराला मारलं, महापुतणीला मारलं, महाबळाची फजिती केली. अशा अनंत राक्षस भगवंतानी यमसदनाला पाठवून दिलं. मग देव रांगायला लागले, रांगू लागला अंगणी माता जावळाची वेली. रांगत असताना देवाने खोडी करायला सुरुवात केली. सगळ्या गवळणी जमले, यशोदेकडे घराने केले. यशोदेने नंदबाबाच्या कानावर घातलं, ह्याला आता शाळेत पाठवा, उद्या जाई राणा सगळे घेऊन गोदना.
घेऊन गोदन
देव वनामध्ये रानामध्ये निघाले, वृंदावनामध्ये गेले आणि भगवंतानी वेणू वाजवण्याकरता सुरुवात केली. त्या वेणूचा नाद ऐकल्याबरोबर सगळ्या गोकुळचे गवळणी वेड्या झाला. कोण वाजवते एवढा सुंदर वेणू? वृंदावनी वेणू कवनाचा माय वाजेन वेणू नादे मज पाहता भासती यादवराजे.
गोवर्धन
खरखर देवच वाजू लागलाय वेणू. काही गवळणी म्हणल्या चला जाऊ देवाकडे बघायला. एक गवळण म्हणली कशी जाऊ मी वृंदावना वेणू वाजव
वाजवितो काना वेणू
वेणू अहो त्या वेणूचा नायक केल्याबरोबर सगळ्या गवळणी तटस्थ झाल्या, वेड्या झाल्या. ऐकोनी वेणूचा नाद, ऐकोनी इतकं सुंदर वेणू वाजवायला सुरुवात केला का नाही? मग मधुर मधुर वाजवितो वेणू, सावळा वाजवितो वेणू. इतकं सुंदर वेणू वाजवणं करत बोलविले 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 वेणू नाते वेणू. अडीच वाजायला दोनचा टाइम दिलेले होतं. मला तर वाटलं अजून 10-5 गवळणी म्हणल्याशिवाय सोडा वाटणं गेले, पण राहू द्या राहू द्या. बोलाविले वेणू नाते वेणू वाजविला संपलं. भगवान गेले वाळवंटामध्ये गेले, अनेक प्रकारचे खेळ खेळले, गोपाळन कांगे केले. देवा खेळ बंद करा, पोटाला भूक लागली आहे, स्वयंपाक बी तयार आहे, उगा आता झाली आता वेळ म्हणते आणा शिदोऱ्या.
शिदोऱ्या.
भगवंताने ते सगळ्या गोपाळांनी काला शिदोऱ्या सोडल्या, देवाने आपली शिदोरी सोडली. काला भगवंताने केला, मध्य भागामध्ये देव उभा टाकले. देव काला वाटण्याकरता सुरुवात केली. घ्या रे घ्या रे दही भात आम्हा देतो पंढरीनाथ. आज दिवस अमरावती देव आले, गाईला भक्तांना गवळणीला सगळ्या गाई चारी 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 देव गेले आणि काला केला गाईला भक्तांना गोपाळांना भक्तांना.
काला करून या वाटीला.